यानंतर एक मोठी बातमी, सोलापूरमध्ये मराठा समाजाच्या बैठकीत तुफान राडा झाल्याचं, वादावादी झाल्याचं समोर येत आहे. तर अमोल राजे भोसले यांच्या विरोधात वक्तव्य केल्यानं त्यांचे समर्थक भडकले आणि वाद निर्माण झाला. तसंच pravin gaikwad यांच्यावरील शाईफेकच्या निषेधार्थ ही बैठक आयोजित करण्यात आली होती, मात्र याच बैठकीमध्ये राडा झालेला आहे. तर आपण पाहतोय संभाजी ब्रिगेडचे नेते, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांच्यावर अक्कलकोट इथं शाईफेक करण्यात आली होती. मात्र या शाईफेकीच्या घटनेनंतर या घटनेचा सगळ्या स्तरातून निषेध व्यक्त होतो आणि याच संदर्भात एक बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र अमोलराजे भोसले यांच्या विरोधात वक्तव्य केल्यानं त्यांचे समर्थक चिडले आणि इथं या बैठकीत दोन गटांमध्ये वाद निर्माण झाला, हाणामारी झाली. तर आपण पाहतोय ही महत्त्वाची बातमी सोलापूरमधून अमोलराजे भोसले यांच्या विरोधात वक्तव्य केलं करण्यात आलं या बैठकीमध्ये आणि यावरून अमोलराजे भोसले यांचे समर्थक चिडले. रवी धोबळे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. रवी, नेमकं काय वक्तव्य झालं होतं की ज्याचं रूपांतर एवढ्या मोठ्या वादामध्ये झालं?
निश्चितच pravin gaikwad यांच्या झालेल्या हल्ल्याप्रकरणी आज मराठा समाज आणि संभाजी ब्रिगेड यांची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांमध्ये गैरसमज निर्माण झाले आणि त्या गैरसमजाचं मोठ्या हाणामारीमध्ये रूपांतर झालं.
हं.
जवळपास शेकडो कार्यकर्त्यांनी एकमेकाला हाणामारी सुरू केलेली आहे. पोलीस सध्या घटनास्थळी आलेले आहेत. दोन्ही जमावाला जे आहे ते खाली पाठवण्याचे काम जे आहे ते पोलीस करत आहे.
हं.
अत्यंत धक्कादायक आणि दुर्दैवी घटना घडलेली आहे.
नक्कीच नक्कीच. आपण रवी, आपण पाहतोय खरं तर प्रवीण गायकवाडांवर जी शाईफेक झाली होती त्या संदर्भात खरं तर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र मराठा समाजाचीच ही बैठक असून सुद्धा अशा प्रकारे वाद निर्माण झालेले आहेत, त्यामुळे साहजिकच आहे समाजामध्येच एकोपा नाही आहे का, समाजामध्येच मतभेद आहेत का, या हा संदर्भ सुद्धा, हा प्रश्न सुद्धा उद्भवतो.
निश्चितच या याच्या आंदोलनाची दिशा जी आहे या बैठकीत होणार होती, मात्र या गोंधळामुळे उद्या उद्या काय आंदोलन होणार आहे याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. या या गोंधळावरून असं सिद्ध झाले की या समाजामध्ये मतभेद आहेत आणि त्यामुळे उद्याची आंदोलनाची दिशा ही वेगळी ठरू शकते.
नक्कीच नक्कीच नक्कीच. धन्यवाद रवी या अपडेटबद्दल. तर आपण पाहतोय सोलापूरमध्ये ही मराठा समाजाची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि मराठा समाजाच्या या बैठकीमध्ये तुफान राडा झाल्याचं पाहायला मिळतं. दोन गटांमध्ये अक्षरशः शाब्दिक वादावादी आधी झाली आणि त्यानंतर त्याचं रूपांतर हाणामारीत झालं.